नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे चे कांदा बाजार भाव मित्रांनो अहमदनगर येथे आज एकूण अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौदा कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार सातशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान